नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 16 जुलै 2024च्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर यामध्ये खूप महत्त्वाचे आपण 10 प्रश्न पाहणार आहोत आणि त्या प्रश्नांची महत्त्वाची माहिती देखील पाहणार आहोत. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झाली तर व्हिडिओची PDF जी आहे ना आपल्या प्रश्नांची, तर ती PDF तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर फ्रीमध्ये अवेलेबल आहे आणि टेलिग्राम चॅनलची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर ज्यांना पाहिजे त्यांनी टेलिग्राम चॅनलवर जाऊन सर्व व्हिडिओचे PDF फ्रीमध्ये घेऊ शकता. ठीक आहे, तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे पहिला, कोणत्या देशाने नुकतेच कोपा अमेरिकेचे विजेतेपद पटकावले आहे? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी अर्जेंटिनाने. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. अर्जेंटिनाने 15 जुलै 2024 रोजी युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका येथील मियामी येथील हार्ड रॉक स्टेशनवर खेळल्या गेलेल्या 48व्या कोपा अमेरिका स्पर्धेच्या अंतिम फेरीत कोलंबियाचा 1-0 पराभव करून आपले 16वे कोपा अमेरिका फुटबॉल विजेतेपद जिंकले आहे. लक्षात ठेवा, तर 108 वर्षाच्या इतिहासात दक्षिण अमेरिका बाहेर कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा आयोजित करण्याची ही दुसरी वेळ आहे. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे मित्रांनो. शेवटचा पॉईंट आहे मित्रांनो, 2016 आणि 24 मध्ये युनायटेड स्टेट्सने याचे आयोजन केले होते. ठीक आहे, तर पुढील पॉईंट पाहून घेऊयात. तर अर्जेंटिना हा कोपा अमेरिका स्पर्धेच्या इतिहासातील सर्वात यशस्वी संघ आहे. ठीक आहे, ज्याने 16 वेळा जिंकला आहे. तर पुढील पॉईंट राहील, 15 विजेतेपदांसह उरुग्वे हा दुसरा सर्वात यशस्वी संघ आहे. पुढील पॉईंट आहे, ब्राझीलने ही स्पर्धा 14 वेळा जिंकलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर आपण कोपा अमेरिका याविषयी माहिती पाहून घेऊयात. तर कोपा अमेरिका ही जगातील सर्वात जुनी आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा आहे. लक्षात ठेवा, ज्याची सुरुवात 1916 मध्ये दक्षिण अमेरिकन फुटबॉल नियामक मंडळाने केली आहे. लक्षात ठेवा. तर शेवटचा पॉईंट राहील, अर्जेंटिनाच्या स्वातंत्र्याच्या 100व्या वर्षाच्या निमित्ताने हे आयोजन करण्यात आले आहे. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे. तर पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे दुसरा, युरो कप 2024 चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए स्पेनने. कोणी? ऑप्शन ए स्पेनने. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील आहे. स्पेनच्या पुरुष फुटबॉल संघाने, ज्याला ला रोजा म्हणूनही ओळखले जाते, 14 जुलै 2024 रोजी बर्लिनमधील ऑलिम्पिया स्टँडियन स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या अंतिम सामन्यात इंग्लंडचा 2-1 ने पराभव करून चौथी UEFA European football championship किंवा युरो कप जिंकला. लक्षात ठेवा मित्रांनो. तर आता UEFA European football championship Euro cup याविषयी माहिती पाहून घेऊयात. तर चॅम्पियनशिपची सुरुवात युरोपियन नेशन्स कप म्हणून झाली आणि नंतर 1968 मध्ये UEFA European football चॅम्पियनशिप किंवा युरो कप असे नामांकन करण्यात आले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर हे दर चौथ्या वर्षी आयोजित केले जाते. ठीक आहे. फ्रान्सने 1960 मध्ये चषकाच्या पहिल्या आवृत्तीचे आयोजन केले होते आणि सोव्हिएत युनियनने युनियन विजेता म्हणून उदयास आली. स्पेन हा या स्पर्धेतील सर्वात यशस्वी संघ आहे. लक्षात ठेवा, ज्याने 4 वेळा जिंकला आहे. त्यानंतर 3 वेळा विजेता जर्मनी दुसऱ्या स्थानावर आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर पुढील प्रश्न तिसरा पाहून घेऊयात. नुकतेच नेपाळचे नवे पंतप्रधान कोण झालेले आहेत? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी KP Sharma Oli. लक्षात ठेवा, KP Sharma Oli हे. तर कम्युनिस्ट पार्टी ऑफ नेपाळ नेते KP Sharma Oli यांनी चौथ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतली आहे. लक्षात ठेवा, नेपाळी काँग्रेस पक्षाच्या पाठिंब्याने आघाडी सरकारचे नेतृत्व केले. पुढील पॉईंट पाहून घेऊयात. माजी पंतप्रधान पुष्पकमल दहल प्रचंड यांनी विश्वासदर्शन ठराव गमावल्यानंतर KP Sharma Oli यांची नियुक्ती झाली आहे. लक्षात ठेवा. तर यानंतर नेपाळविषयी माहिती पाहून घेऊयात मित्रांनो. तर नेपाळची राजधानी आहे काठमांडू. ठीक आहे, राजधानी आहे काठमांडू या ठिकाणी दाखवलेली आहे आणि चलन आहे नेपाळी रुपया. लक्षात ठेवा. अध्यक्ष आहेत सध्याचे रामचंद्र पौडेल. लक्षात ठेवा मित्रांनो, रामचंद्र पौडेल. पुढील प्रश्न आहे चौथा, नुकतेच विम्बल्डन महिला एकेरी 2024 चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी बार्बोरा क्रेजिकोवाने. लक्षात ठेवा मित्रांनो. तरी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. अलीकडेच झेक प्रजासत्ताकच्या बार्बोरा क्रेजिकोवाने चमकदार कामगिरी करत विम्बल्डन महिला एकेरी 2024 चे विजेतेपद पटकावले आहे. लंडनमध्ये झालेल्या अंतिम फेरीत तिने जास्मिन या पाओलिनचा पराभव केला आहे. लक्षात ठेवा. तर क्रेजिकोवाला 28.5 कोटी रुपयांचे बक्षीसही मिळालेले आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे. तर पुढील प्रश्न आहे पाचवा, 2024 विम्बल्डन पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकावणारा कार्लोस अल्काराज हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी स्पेन या देशाचा. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे सहावा, कोणत्या राज्यात गृहमंत्री अमित शहा यांनी PM college of एक्सलन्सचे उद्घाटन केले आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी मध्य प्रदेश. ठीक आहे, मध्य प्रदेश. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी नुकतेच मध्य प्रदेश PM college of एक्सलन्सचे अक्षरश उद्घाटन केले आहे. लक्षात ठेवा. तर गृहमंत्री अमित शहा यांनी इंदूर येथील राज्यातील सर्व 55 जिल्ह्यांमध्ये त्यांचे उद्घाटन केले आहे. ठीक आहे मित्रांनो. तर यावेळी राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांच्यासह अनेक मंत्री उपस्थित होते. ठीक आहे, लक्षात ठेवा पॉईंट्स. तर मध्य प्रदेशविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात मित्रांनो. तर मध्य प्रदेशची राजधानी आहे भोपाळ, मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई पटेल आणि मध्य प्रदेशच्या लोकसभेच्या सीट आहेत 29 आणि राज्यसभेच्या सीट आहेत 11. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे.
तर पुढील प्रश्न आहे सातवा, वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लिजेंड्सचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए भारत देशाने. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील आहे मित्रांनो. भारताने अंतिम फेरीत पाकिस्तानवर 5 गडी राखून रोमहर्षक विजय मिळवत वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लिजेंड्स स्पर्धेचे विजेतेपद निश्चित केले. लक्षात ठेवा, अंबाती रायडूच्या स्फोटक 50 धावांच्या जोरावर भारताने 19.1 ओव्हरमध्ये लक्ष्याचा पाठलाग केला, तर 159 वर 5 धावा करून लक्ष्य गाठले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, ही माहिती खूप महत्त्वाची आहे. तर पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे आठवा, अलीकडेच मध्य प्रदेशातील कोणत्या शहराने एका दिवसात 11 लाख झाडे लावून जागतिक विक्रम केला आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इंदोर. लक्षात ठेवा, ऑप्शन सी इंदोर. तर याविषयी महत्त्वाची माहिती पण आहे. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डनुसार आसाममधील उदलगुरू जिल्ह्यात गेल्या वर्षी 13 ते 14 सप्टेंबर दरम्यान 24 तासात 9,26,000 रोपांची लागवड करण्यात आली होती. लक्षात ठेवा. आणि पुढील पॉईंट राहील, 14 जुलै 2024 रोजी इंदोरमध्ये 12 लाखाहून अधिक रोपे लावून हा विक्रम मोडलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. पुढील प्रश्न आहे नववा, 100 दशलक्षपेक्षा जास्त फॉलोअर्ससह ट्विटरवर सर्वाधिक फॉलो केलेले जागतिक नेते कोण बनले आहेत? लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नरेंद्र मोदी. ठीक आहे, ऑप्शन ए नरेंद्र मोदी. तर मित्रांनो प्रश्न आहे दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणते राज्य पहिले जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर संमेलन आयोजित करेल? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी गोवा हे राज्य. लक्षात ठेवा, ऑप्शन डी गोवा हे राज्य. तर याविषयी महत्त्वाची माहिती पण आहे मित्रांनो, भारत 20 ते 24 नोव्हेंबर 2024 दरम्यान गोव्यात प्रथम जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषद आयोजित करणार आहे. लक्षात ठेवा. तर केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी नवी दिल्ली येथे आयोजित एका परिषदेत ही घोषणा केलेली आहे. ठीक आहे, शेवटचा पॉईंट आहे, ते म्हणाले की भारताला जगातील कंटेंट क्रिएशन हब बनवण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर मित्रांनो खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे. तर प्रश्न असा आहे की केंद्र सरकारने कोणता दिवस संविधान हत्या दिन म्हणून पाळण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर आता ह्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ठीक आहे, आणि जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला नसेल ना तर हा व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर ताबडतोब कालचा व्हिडिओ पाहून घ्या. आणि जर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.